नमस्कार. कवी हा निसर्गाचा सखा असतो, प्राणीमात्रांचा सोबती असतो. हा सखा सोबती जेव्हा घरी येतो तेव्हा त्यांना काय बरं वाटत असेल? कविवर्य बा.भ.बोरकर लिहितात, आंब्याचा मोसम नसूनही, आंब्याचा मोसम नसूनही दुपारपारी खारी जेव्हा थबकून बिटी बिटी बघत राहतात तेव्हा मी म्हणतो कवी घरी आल्याचे त्यांना कळले आहे. माझ्या टेबलापाशी जमणाऱ्या तीन सांजी काळोखात काचेच्या रित्या वाटीत जेव्हा दोन काजवे पाचेसारखे चमकून उठतात, माझ्या टेबलापाशी जमणाऱ्या तीन सांजी काळोखात काचेच्या रित्या वाटीत जेव्हा दोन काजवे पाचेसारखे चमकून उठतात तेव्हा मी म्हणतो कवी घरी आल्याचे त्यांना कळले आहे. मग त्याच अज्ञानातून बेवारशी दुखणी बाणी पिलावळीसह जेव्हा माझ्याकडे निवाऱ्याला येतात तेव्हा मी का म्हणू नये कवी घरी आल्याचे त्यांना कळले आहे, कवी घरी आल्याचे त्यांना कळले आहे.